अध्याय बारा. श्री Swami Charitra Saramrut द्वादशोध्याय. श्री गणेशाय नमः. करावया जगदुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजनतारणार्थ अक्कलकोटी श्रीदत्त यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गता अध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत, गर्दी झाली श्रींजवळी. बाळाप्पाचे मानसी तेव्ही चिंता पडली ऐशी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल? परी दर्शन घेतल्याविण आज करू नये भोजन. बाळाप्पाचे तनमन स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती, खडी साखर घेऊनी हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सान्निध्य पातले. आजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरियेले. कंठ सद्गदित झाला, चरणी भाळ ठेविला, क्षणैक मीपण विसरला, परमतोषला मानसी. गंगा मिनली सागरी, जैसे तरंग जलाभीतरी, तैसे बाळाप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्थव भ्रमर जैसा कमलपुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळाप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडिली मिठी, ब्रह्मानंद न मावे पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करोन, बाळाप्पावरचे प्रेम ऐशी कृतीने दाविले. धन्यता मानोनी मनी बाळाप्पा निघाले तेथोनी, परी तयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्यासवे एक जहागीरदार, ते होते बिऱ्हाडावर, स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळाप्पा दर्शन करून आले बिऱ्हाडी परतोन. जहागीरदारे नैवेद्य काढून बाळाप्पा हाती दिधला. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणूनी तयांसी बाळाप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयांसी वर्तमान विदित एक झाले. या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात. राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळाप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपल्या हस्ते नोहेची. मार्गावरुनी परतले, सत्वर बिऱ्हाडावरती आले. तेथे नैवेद्यार्पण केले, मग सारिले भोजन.
नित्य प्रातःकाळी उठोन षटकर्मांते आचरोन घेओनी स्वामी दर्शन जपालागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य, माध्यान्नी येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेओनी श्री स्वामींजवळी येऊन मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान, ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करून सेवेकरी बहुत जण, त्यांत सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळाप्पाचे अंतरी, सुंदराबाईची एकरी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बाळाप्पा मनी आनंदला, म्हणे सुदिन आज उगवला, सद्गुरु सेवेचा लाभ झाला, झाले सार्थक जन्माचे. बहुत जण सेवेकरी, बाई मुख्य त्या माझारी, सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामींसी, ऐसा अभिमान तियेसी, गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित, स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण, एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ तत्संबंधी सर्व साहित्य बाळाप्पा सिद्ध ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यांतही वस्ती करीती, परी तेथेही पूजा आरती नियमे करीती बाळाप्पा. बाळाप्पांची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती, दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस, चैन नसे क्षणभरी. बेंबीमधून या रक्त वाहतसे दिवस रात्र, तया दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन, कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोण विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पासी यावे मरण, विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी, सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. आजवरी बहुतापरी बाळाप्पा करी चाकरी, तयाचे अंतरपरी स्वामीमय न झाले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवांची पूजा करुनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळाप्पासी शंकर पूजनी वर्जावे.
तैशी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करीती, परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून, न करावेची पूजन तया माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली, ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळाप्पा नामे विख्यात, तयाचा हा जामात श्रीपाद भट्ट जाणीजे. स्वामी पुढे भक्तजन ठेविती द्रव्यादिक आणून, ते सुंदराबाई उचलून नेतसे सत्वर. त्यामुळे चोळाप्पाप्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती, बाळाप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात श्वशूर उभयता करीती विचार, बाळाप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पाशी, दारापुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आम्हुचे होते नुकसान, ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. बाळाप्पा बोले वचन, तुमचे अन्न खाऊन करीतो तुमचे नुकसान, व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीत असे. तेव्हा निरुत्तर जाहला, ऐसा उपाय खुंटला, मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसिले वर्तमान, बाळाप्पा सांगे संपूर्ण, श्रीपाद भट्टे ऐकून कापट्य मनी आणिले. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी, तरी टाकून चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपट न जाणुनी अवश्य म्हणे त्याच दिनी, दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयतांसी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खोंटला, महाराज आता बाळाप्पाला न सोडतील निश्चये. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती, कैसा दूर तयाप्रती करीतील यती दयाळ. जो केवळ दयाधन भक्त काज कल्पद्रुम, विष्णू शंकर दोघेजण तयांसी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोद द्वादशोध्याय गोड हा. अन श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवती. जय जय श्री Swami Samarth.